मैत्रिणींनो, अशी डिश कधी आपण पाहिली आहेत का? कुरकुरीत बोंबील आणि नाचणीची भाकरी. तर इथे मी बोंबील हे घेतलेले आहेत आणि ते साफ करून धुवून घेतलेले आहेत. तर आता आपण तळून घेणार आहोत. तर आता मी एकीकडे बोंबील तळत आहे आणि एकीकडे भाकरी भाजत आहे. तर आता आपण पाहूया. हे बघा, मी एक कढई घेतली, त्याच्यात तेल टाकलेलं आहे आणि त्याच्यात बोंबील मी तळत आहे. तर बोंबील पूर्ण पाण्याचा अंश जाईपर्यंत तळून घ्यायचे आहे. एकदम कुरकुरीत होतात आणि नुसते असेच खाल्ले तरी खूप छान लागतात. तर हे माझे इथे बोंबील हे बघा तळत आहेत आणि एकीकडे मी भाकरी भाजत आहे. तर ही बोंबील आणि भाकरी इतकी सुंदर लागते आणि डायबिटीसवाल्यासाठी हे बोंबील खूपच छान आहेत. म्हणजे ज्यांना डायबिटीजचं पथ्य पाळायचं आहे त्यांना हे बोंबील नक्कीच चालतात. म्हणजे ते असे आपण फ्राय करून द्यायची आणि नाचण्याची भाकरी तर काय एकच नंबर आहे ती. मग बोंबील आणि नाचण्याची भाकरी एक दिवस तुम्ही असे करून खाऊन बघा आणि मला कमेंट करून नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, subscribe आणि शेअर नक्कीच करा.